कुमारी देवता श्री सोमरे महा. ओम प्राणायाम सकल देवता भ्याजुनात्मे अलंकारणाम षोडोकेनाम शिवश्वा श्री विश्वभ्यर्था श्री नमस्कारं करोमि.
तुम्ही दोघी येता का दोन मिनिटं इथं? दोघी पण.
श्री मन्महागणाधिपते नमः. हळदी कुंकू व्हायचं. इष्टदेवतास्थाभ्यो नमः, कुलदैवतास्थाभ्यो नमः, स्थान देवतास्थाभ्यो नमः, माता पितास्थाभ्यो नमः, आदित्य ब्रह्मणो देवः. पूर्वे पूर्वे प्रेम पादयांचे सर्वांगे सुंदर उदिशेंदुराचे चंदे जाते मा मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने स्मरणा मात्रे माने कामना पुरते. जय देव जय रत्ना खैचा पारा तुझ गौरी कुमरा चंदनाचे बोटे कुमकुम केशरा हिरे झळका तो मुकुट शोभा तो बारा कोणचे न पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने स्मरणा मात्रे माने कामना पुरती. जय देव जय. योगे अठ्ठावीस विचारे उभा अमन रुक्माई देशाची शोभा पुंडलिकाचे भेटी पर ब्रह्मलेगा चरणी वाये भीमा उद्धारी देगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राही वल्लभा पावीज वरगा. जय देव जय. तुळशी माळा गळा कळसे मनकंठी काशे पीतांबर कस्तुर ललाटी देव सुरुवारा निपुरेव वेती गरुडा हनुमंत सन्मुख राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राही वल्लभा पावीज वरगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जयती चंद्रभागे माझे स्नान हे करते दर्शन येळा मात्र तय होय मुक्ती विश्वासी नामदेव वरती. जय देव. ते हनाकं महिमान् श्रीत्र्यंत्रिपुले साध्या सन्ति देवः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयवे श्रवणो तदादु कुबेराय विश्रणे महाराजाय नमः. हरि ओम. स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेश्वरे महाराजाधिपते नमः. सर्वभूं सर्वविश्व आताधा प्राधा पृथिव्यः.
दाखवायचं. हरिद्रा स्वाहा महानिवेदनम शर्करा खंड खाद्यागनम समर्पयामि. अन्न भक्षणम भोजने पात्रवृक्षाभ्यो नमः. थोडं सोडावरी त्या नैवेद्यावर थोडं पंचामृत सोडा. हरिद्रा स्वाहा मंगलाद्यंत प्रभोजनम देवता शेष मंगलेश्वर हा सुद्धा दाखवायचं, तिथे ठेवायचं. प्राणायनम सकल देवताभ्यास महानिवेदनम शर्करा खंड खाद्यागनम समर्पयामि. हरिद्रा स्वाहा श्री शिवा शिवा शिव शिव नमः. ओम प्राणायनम सकल देवताक्षराभ्यो नमः. अजून एक कुटका. हरिद्रा स्वाहादि मंगलाद्यंत प्रबुद्धा श्री अन्नभक्षण भोजनेश पात्र लिंगलक्षण शिवा श्री भगवान नारायणम देव तथा क्षानी धर्माणि स्मरण शेषमरी महा. ओम प्राणाश्वा श्री शिवावर्षि श्राद्धांति बहु भवन्तु कल्याणम सर्वदेवक्षाभ्यो नमः च. हरिद्रा स्वाहादि मंगलाद्यंत प्रबोधनम देवता मंगलाद्यंत शिवा श्री महा. ओम प्राणायनम सकल पाणी फिरवून नमस्कार करा. हरिद्रा शुदा श्री पाणी फिरवायचं नमस्कार.
अखिल भारतीय वारकरी मंडळाचे अध्यक्ष आणि आमचे गुरुवर्य हरिभक्त पारायण प्रकाश बोधले महाराज डिकसळ यांचे आगमन झालेले आहे. भैया त्यांना सोबत घेऊन येतोय.
इथे महाराजांचं छान असं स्वागत झालेलं आहे, इथे बघू शकता तुम्ही.
जन्मालो त्याचे जन्मालो त्याचे आधी फळ झाले साचे. जन्मालो त्याचे आधी फळ झाले साचे, कुणी सांभाळले संती भयले सरी खंती. या येडशीचे भूमिपुत्र वैकुंठवासी शिवाजीराव सोपानराव देशमुख यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने त्यांच्या धर्मपत्नी श्रीमती राजश्री शिवाजीराव देशमुख, चिरंजीव सूर्यकांत उर्फ भैया शिवाजीराव देशमुख आणि त्याचप्रमाणे त्यांना दोन मुली ज्योतिताई प्रशांत लोंढे आणि प्रीतीताई चंद्रकांत जाधव. जावयाचं नाव प्रशांत नारायणराव लोंढे, दुसरे जावई स्वर्गवासी चंद्रकांतराव जाधव, सुनबाईचं नाव प्रियंका सूर्यकांत देशमुख. या सर्व कुटुंबियांना शिवाजीरावच्या जाण्यामुळे एक खूप मोठं संकट निर्माण झालं. या मृत्यू लोकाचा नियम असा आहे, उपजल्या पिंडा मरण सांगाते. जो जो माणूस जन्माला आला त्याला मरण आहेच.
आपण कधी कधी विचार करत असतो, जन्म हा शब्द आहे, जन्म शब्द केवळ उत्पत्ती या अर्थानं नाही. आपण त्या जन्म शब्दाच्याकडे व्याकरणदृष्ट्या जर पाहिलं, जन्म म्हणजे निर्माण होणं एवढा त्याचा अर्थ नाही. जन्म हा एक शब्द आहे, त्या शब्दामध्ये अडीच अक्षर आहेत. ज ज जवसाचं, न नळाचं अर्ध आणि म म मक्याचं. किती झाले? दोन फुल एक हा. अडीच अक्षर आहे, पण त्या अडीच अक्षरामध्ये दोन धातू आहेत. धातू हा शब्द संस्कृतचा आहे, मराठीमध्ये त्याला क्रियापद म्हणतात. तर दोन क्रियापदे आहेत त्याच्या, जनजायते म्हणजे उत्पन्न होणे आणि मृम्रियते म्हणजे मरणे. म्हणजे जन्म शब्द लिहिताना उत्पत्ती आणि मृत्यू दोन्ही मिळून जन्म शब्द तयार झाला. म्हणजे मृत्यूने माणसाला तर सोडलं नाहीच नाही, पण शब्दाला सुद्धा सोडलं नाही. जनजायते म्हणजे उत्पन्न होणे, याला म चिटकून आला म्हणजे मृम्रियते म्हणजे मरणे. प्रत्येकाला जन्म आहे त्याला मरण असतं. तुकोबाराय म्हणतात, उपजल्या पिंडा मरण सांगात एक, माऊली म्हणतात उपजले ते नासे, नासले ते पुनरुपी दिसे, ऐसे घटिकाचे पर्यंत परब्रह्मे गावा. प्रत्येकाला या मृत्यूलोकाचा आपलं कर्म संपल्यानंतर, कर्तव्य संपल्यानंतर, प्रारब्ध संपल्यानंतर, ईश्वराची आज्ञा झाल्यानंतर आपण काय म्हणतो, त्यांना काय झाली? पहिले पत्र यायचे, आता लगेच व्हॉट्सअपवर पडते भावपूर्ण श्रद्धांजली. पहिले तसं पत्र यायचं, अमुक अमुक यांना देव आज्ञा झाली. नीतीचा आदेश झाल्यानंतर मृत्यू हा ठरलेला असतो, परंतु काही मृत्यू असे असतात की माणसं म्हणतात बरं झालेलं आहे, थकले होते, बेजार होते. अशा काही कारणानिमित्ताने माणूस ज्यावेळेला वय होऊन जातो त्याला गेल्याचं दुःख असतं, परंतु आता इथून पुढे त्यांची हाल अपेष्टा होऊ नये आणि ते लवकर त्यांनी त्यांची इहलोकची यात्रा संपली म्हणून माणसं. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगाच्या द्वारा एक कृतज्ञता व्यक्त करतो. प्रत्येक गोष्ट करताना माणसाच्या डोळ्यासमोर काही ना काही ध्येय असते आणि त्या ध्येयाच्या पूर्ततेसाठी माणसानं साधन निवडलेलं असतं आणि त्या साधनात माणूस जर चांगला रमला तर त्याला यशाचं शिखर गाठता येते. प्रत्येकाच्या जीवनातलं ध्येय ठरलेले आहे. कोणाचं ध्येय काय आहे? शिक्षण शिकवायचं, मुलं नोकरी लावायची. कोणाचं ध्येय काय आहे? मुलं शिकवायची आणि उद्योग त्याला करायला लावायचा. कोणाचं ध्येय काय आहे? हा, मुलं शिकवायची, नुसती शाळा नाही शिकवायची, त्यांना बीएससी ॲग्री करायचं, शेतातलं ज्ञान द्यायचं चांगलं आणि त्यांना मग विहिरी बोरे बारवा फिरवा पाणी करून पाईपलाईन करून त्यांना आधुनिक पद्धतीने शेती करायला लावायची. हे प्रत्येकाचं ध्येय ठरलेलं आहे. प्रत्येकाचं काय, कोणाचं कोणी व्यापार, कोणाची शेती, कोणाचं काही ध्येय ठरलंय. तसेच जगद्गुरु तुकाराम महाराजांना विचारलं, तुकाराम महाराज हे मृत्यू लोकावधीमध्ये माणसाची मनुष्य रूपाने जन्माला येतात, ह्यांचं ध्येय काय, कशासाठी येतात जन्माला? प्रत्येकाचे ध्येय आहे. मी एक विनोदाने म्हणून दाखवत असतो, माणसाचं ध्येय नाही, पशुपक्षाचं सुद्धा ध्येय. कोंबडा कोकळतो, काय करतो? पैसा मागवतो, पैसा कशाला? बायको करायला, बायको कशाला? लेकर व्हायला, लेकर कशाला? कोंबडीला जाऊन विचार. म्हणजे प्रत्येक माणूस काही ना काही ध्येयासाठी आपल्या जीवनात वाटचाल करत असतो. तसं लक्ष चौऱ्याऐंशी फिरता फिरता मनुष्य मनुष्य ध्येय मागतो. हा, जीव मनुष्य ध्येय मागतो, मृत्यू लोकातच मागत नाही, तर स्वर्गात स्वर्गीचे अमर इच्छिता जन्मा हे कशासाठी, काय करणे? त्याचं एकच कारण आहे की मनुष्य देहाच ईश्वर प्राप्ती होती, दुसऱ्या देहात नाही. याची देही घडे देवाचे ज्ञान, आणि कहे याची देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान. संस्कृत शिकायला लागलं म्हणजे नाही शिकणं बरे, उद्या ह्याचं कसं होईल? पिऊन बायकर झाली त्याचं काहीच होत नाही, ह्याच्यात मात्र बेकार होत. म्हणजे कुठलीही चांगली गोष्ट करायला जा, एक तर जग आडवं येतं, नाहीतर आत आडवं येतं. आत कोण तुकाराम महाराज म्हणतात, दिवस आम्हाला प्रसंग आंतरबाह्य जग आणि मन, आंतर मन आणि बाह्य जग. अंतरातलं मन काम क्रोध मद मत्सर कामक्रोध शून्य पाठी लागले ओढा कौन आम्ही शरण जाऊ गुंतले या संसारे कैसा झालो अंध. कधी कधी प्रत्येक कुलतेने आपण देवाकडे जायचं राहतो, कधी अनुकूलतेने. संसारात सगळंच अनुकूल व्हायला लागलं ते बायको मनासारखी, पोरं मनासारखी, जात तिथं पाणी काढायला, मग त्याला देवाकडे जाऊ वाटत. तुकाराम महाराज म्हणजे प्रपंचात फार चांगलं होणं चांगलं नाही, प्रपंचात फार चांगलं होणं सुद्धा काय नाही. म्हणून आपला कधी अपमान होतो, कधी तोटा होतो, म्हणून माणसाने नीट जमिनीवर जगतो. लक्षात ठेवा, आपल्यावर देवाची कृपा समजायची. उगा कपाळाला हात लावून असं कसं झालं म्हणायचं, देवाची कृपा. तुकाराम महाराज म्हणजे बरे झाले देवा निघाले दिवाळे, स्त्रिया गेली, स्त्री जावी होती तरी किती गुंतले अशा. फक्त घरच्यांनी फुलं टाकायची बरोबर. पुंडलिक श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, रामलिंग भगवान की, सिद्धेश्वर भगवान की, सद्गुरु रामचंद्र बोधले महाराज, सब संतन की. तुम्ही आता दर्शन करा नैवेद्याच्या मार्गाने. भैया तू आमंत्रण दे नैवेद्य.
इथे आरती झाल्यानंतर सर्व पाहुणे मंडळी, गावकरी, कीर्तनकार, आलेले सगळे भजनी मंडळी आणि पूर्ण वारकरी इथे पुष्पांजली वाहण्यासाठी एकत्र आलेले आहेत. इथे बघू शकता, त्यावरूनच तुमच्या लक्षात येईल की अण्णांचं आयुष्य कसं होतं आणि त्यांची कीर्ती कशी होती, कसे ते पूर्ण त्यांनी माणसे जोडलेली आहेत. इथे सगळ्यांनी आपापले आहेर वगैरे दिले आणि सगळे पाहुणे आलेले भजनी मंडळी, वारकरी मंडळी सगळ्यांनी जेवणाच्या पंक्ती बसल्या. इथे जेवण वगैरे झाले सगळ्यांचे. मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्याच्यामुळे. अशा पद्धतीने अण्णांचा प्रथम पुण्यस्मरण वर्षश्राद्धाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ताईला सपोर्ट करा. बाय.